आता देवा,
धडकला का? अरे बाबड्या बा, एक वाजले का आतमध्ये टाकले आता.
आता तिची घाई होईल यायची.
तो ती आतमध्ये आता, तो ती आता आत खेळते.
तिला फिरायला जमते का आता?
पण मी म्हणतो बाबड्या झोपाव ना बाबा, एक वाजली की रे, किती बारा वाजून चोपन्न मिनटं झालेत.
चार्जिंग चार्जिंग झाली, चार्जिंग आता त्याला फुल चार्जिंग. टाक ब्राउनी बाहेर, चल. आडीपाडी लावतात का काय काय माहिती. हा झाला की तो, ती झाला की ती.
ए बाबा झोप रे, ए ये वरती शंभू, चल. हा ये वर चल. याला रात्र झाली एक वाजली की खेळायला जा जागा भेटते, याला टाईम भेटतो.
चिकन
ते बघ
हँडसम पोरगं आहे बाबू.
सरळ सरळ बघ ना कसा फुटबॉल खेळल्यागत खेळतोय. यांचे भांडणं.
तुमची मारामार आहे.
झोप की आता बाबड्या. बाबड्या काय कुटाने करतं काय माहिती त्याला. झोपायच्या टायमाला आहे ना हे असले खेळ चालू असते त्याचे. काय रे काय, इकडे चल, इकडे वरती ये, ये इथं बस, चल ये बस, बस इथं, चल बस, बस इथे ये. <laughs> लगेच येतंय बस बनलं की. बस खाली, खाली बस. असं झोप तुझ्या आईसारखं कशी बसली बघ. मागं बघ वळून एकदा, इकडे बघ शंभू, इकडे इकडे माझ्याकडं, ए राजा इकडे. <laughs> हुशार आहे ते. इकडे बघ, चल माझ्याकडं, इकडे बघ, इकडे बघ. <laughs> असं याचं काम. लाडात आलंय लाडात पोरग. अरे काय कुटाने करता तुम्ही. चक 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 सेम, हे बघ सेम स्टाईल झोपायची.
का रे हे हं? हात फिरव डोक्यावरून, असं डोक्यावरून हात फिरव, असा डोक्यावरून डोक्यावरून फिरव फिरव, हां फिरव एकदा फिरव, हं, परत एकदा परत एकदा, हां. ए शंभो इकडे बघ, हे असा हात फिरव, इकडे बघ माझ्याकडं, इकडे बघ, असा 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 फिरव हात. <laughs> काय शंभू बाळा, असं फिरव, चल डोक्यावरून फिरव हात, इकडे बघ, इकडे माझ्याकडे बघ. ए राजा, ए शंभू इकडे बघ, इकडे बघ. ए रे Babdya, शंभू शंभू शंभू, ए शंभू ए शंभू इकडे बघ, हे बघ, हां हे बघ, ओके ओके, काय वेगळंच चाललंय.